आज मी तुम्हाला दाखवणार आहे पालकाचे पापड. करायलाही सोपे आहेत आणि खायला पण मस्त असे खुसखुशीत लागतात आणि शिवाय हे पौष्टिकही आहेत, कारण की याच्यामध्ये आपण पालक वापरलेला आहे, त्यामुळे पौष्टिक आहेत. मुलं पालक खात नसतील तर नक्की हे पालकाचे पापड आवडीने खातील. आणि ह्याला उन्हात जायची सुद्धा गरज नाही आहे, फक्त 2 तासाचं ऊन द्यायचं म्हणजे वर्ष 2 वर्ष हे पापड तुम्ही खाऊ शकता. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. महत्त्वाच्या भरपूर असे टिप्स सांगितलेले आहेत, त्या फॉलो केल्यात तर तुमचेही पापड मस्त असे खुसखुशीत होतील. पण माझी एक रिक्वेस्ट आहे, माझी थोडी जरी तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता करायची का सुरुवात. पालकाचे पापड करण्यासाठी इथे मी घरीच पीठ केलेलं आहे, ते मी थोडक्यात सांगते. मी रेशनचे तांदूळ आणि पटणी तांदूळ हे दोन्ही एकत्र करून घेतले, स्वच्छ धुतले, फॅनखाली वाळवले आणि दळून आणलेले आहेत. आता ह्या वाटीने मी पीठ मोजून घेते. तर पीठ भरताना तुम्ही बघू शकता मी वरचेवर पीठ भरते, कारण की पीठ भरताना तुम्ही गच्च भरलं तर पाण्याचं प्रमाण चुकेल. आणि ह्या एका वाटीने म्हणजे पाव किलोभर ही वाटी आहे, म्हणजे पाव किलो पीठ बसतं, त्याप्रमाणे सगळं साहित्य आपण वापरणार आहोत. तर असं मी पीठ घेतलेलं आहे, छान असं बारीक दळून घेतलेलं आहे आणि पुन्हा मी चाळून देखील घेतलेलं आहे. आता एक वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी पालक घ्यायचा आणि पालक घेताना बघा मी स्वच्छ धुवून घेतली पानं आणि छान अशी चिरून घेतलेली आहेत. असं सेम प्रमाण घ्यायचं, म्हणजे कलर खूप छान येतो पालकाच्या पापडाचा. कधी कधी बघा लाईट येतो, मी इथे कलर एक थेंब देखील वापरले नाही, फक्त पालक वापरलेले आहे. आता हा पालक आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी फ्लेवर ॲड करणार आहे, म्हणजे अद्रक, लसूण आणि थोडीशी मिरची वापरलेली आहे. तर तुम्हाला आवडत असेल ना तर घाला, नाही घातलात तरी काही हरकत नाही, पण खूप छान लागतात चवीला हे पापड. आणि पाव ग्लास फक्त पाणी घातलेलं आहे. मस्त असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. पालक चिरून घेतलात ना मस्त अशी बारीक पेस्ट होते. आता हे एका भांड्यामध्ये काढायचं. आज आपण खिशी न घेता पापड बनवतोय. तर ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं एक वाटी, त्याच वाटीने एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. आणि हे पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी ह्याच्यामध्ये टाकलं, कारण की त्याला पालकाची पेस्ट लागलेली होती. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहेत, 1 टीस्पूनचं माप घेतलेलं आहे बघा. त्यानंतर 1 टीस्पून मी घेतलेलं आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून पापड खार. पापड खारचं प्रमाण अगदी बरोबर घ्या. पापड खारमुळे पापड फुलतो, पण पापड खार जास्त झाला तर पापड लाल होतात, चवीला बिघडतात, चव चांगली लागत नाही आणि तळल्यानंतर खूप तेलकट होतात. त्याच्यामुळे पापड खारचं प्रमाण आहे ना योग्य घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवर ठेवूया. ह्याला फक्त उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खिशी घ्यायची नाही आहे, तर मी हे जे वाटीमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तोपर्यंत पालकाची पेस्ट चांगली उकळलेली आहे, हे बघा छान उकळी आलेली आहे. आता ही पेस्ट आपण त्या तांदळाच्या पिठामध्ये ओतून घ्यायचे. आता ही पेस्ट ओतताना थोडी थोडी करत ओतून मिक्स करत राहायचं नाही आहे, डायरेक्ट ओतायची. आपण थोडी थोडी करत मिक्स करून घेतो ना तेव्हा त्याच्या गुठळ्या होतात, त्याच्यामुळे डायरेक्ट ओतायचे आणि छान असं पटापट त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पापड मी अगोदर करून बघितलेत, त्यानंतरच तुम्हाला मी ही रेसिपी दाखवते. अगदी परफेक्ट पापड झालेले आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला वाफ द्यायची म्हणजे झाकण वगैरे ठेवायचं अजिबात नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं, एक प्लास्टिकचा पिशवी घेतलेली आहे, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. त्याला आतमध्ये तेल लावलं तरी चालेल, पण मी नाही लावलेलं तेल. आता हे पीठ आहे ना ह्याच्यामध्ये टाकायचं. तुम्ही आता असं मळलं ना तर हात खूप भाजतात आणि व्यवस्थित मळलं जात नाही, त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायचं आणि छान असं मळून घ्यायचं. हे बघा, हाताला जर भाजत असेल तर वरती आता कपडा घ्या आणि त्याने मळून घ्या. तर छान असं पीठ मळून घ्यायचं, एकदाच मळायचं आहे बघा, डबल डबल मळायला लागणार नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते आहे पापड, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्यानंतर मी एक डबा घेतलेला, त्याला थोडंसं तेल लावलं, अगदी थोडंसं. पापडामध्ये ना जास्त तेल लावायचं नाही आहे, तेलाचा वापर जास्त केलात ना तर पापड आपण वर्षभर 2 वर्षभर स्टोअर करून ठेवतो, म्हणून त्याचा वास येतो वेगळा. आणि मी तेल आहे ना शेंगतेल किंवा सनफ्लॉवर तेल वापरत नाही, मी तिळाचं तेल वापरते नेहमी पापड बनवताना. तर तुम्ही देखील वापरून बघा, अजिबात पापडांना वास येत नाही, त्यासाठी मी तिळाचं तेल वापरते. आता हे सगळे गोळे करून घ्यायचे असे लांबडे लांबडे, म्हणजे ज्या भांड्यात बसेल ना त्याप्रमाणे करा गोळे. आता तुम्ही जसं भांडं घेईल ना त्याप्रमाणे करा. आता हे भांड्याला झाकण लावूया. मी एक डबा घेतलेला आहे, डब्याला झाकण लावून घेतलेलं आहे आणि हा डबा आता कुकरमध्ये टाकायचा आपल्याला. त्यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि एक प्लेट ठेवली आहे मी, त्यावरती डबा ठेवला आहे. कुकरचं झाकण लावून घेऊया. लावून घेतल्यानंतर गॅसवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर ह्या कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात मीडियम गॅसवरती. कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडं थंड करून घ्यायचं, म्हणजे वाफ जाऊन द्यायची आणि त्यानंतर उघडायचा. उघडल्यानंतर हा डबा आपण काढून घेऊया. तर हे बघा, पीठ मस्त असं फुललं आहे, मस्त असं शिजलेलं आहे. पीठ व्यवस्थित शिजलं ना पापड अजिबात तुटत नाहीत. तर हे पीठ आपण काढून घेऊया. जेवढं तुम्हाला पापड करायचे आहेत ना, हे गरम पीठ आहे बघा, थोडं काढून घ्यायचं आणि बाकीचं झाकण लावून परत कुकरमध्येच ठेवायचं. कुकर चालू नाही केले, म्हणजे गॅस चालू नाही आहे, बंद आहे. फक्त त्यामध्ये गरम राहील पीठ, त्यासाठी आपण हे झाकून ठेवतो. त्यानंतर हे पीठ मळून घेऊया. पीठ बघा मस्त शिजलेलं आहे. व्यवस्थित पीठ शिजलं ना की पापड वाळल्यानंतर तुटत नाही. कधी कधी वाळल्यानंतर तुटतात, करताना तुटतात. त्याच्यामुळे पीठ पण घेताना तांदळाचं ताजं पीठ घ्यायचं, म्हणून घरी करून घ्यायचं पीठ. विकतचं कसं किती दिवसाचं असतं माहीत नाही आहे, त्याच्यामुळे पापड बनवताना शक्यतो घरीच पीठ बनवायचं. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि ह्याच्या आपण आता लाटायला करून घेऊया. तर थोडंसं हलकंसं मळायचं बघा, जास्त काही त्रास नाही. अगदी सोपी पद्धतीने तुम्हाला हे पापड मी दाखवलेले आहेत. तर तुम्ही पहिल्यांदाच जरी केलात ना तरी एकदम परफेक्ट जमतील तुम्हाला. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आणि कधी कधी होते पालकाचे पापड करताना कलर येत नाही व्यवस्थित, आणि वाळल्यानंतर तर मस्त असा बॉटल ग्रीन कलर बोलतो ना तसा कलर येतो. आता जर तुम्हाला केवढ्या आकाराचे पापड करायचे, काही काहींना मोठे आवडतात, लहान आवडतात, तर तुम्हाला ज्या आकाराचे आवडतात ना त्या आकाराचे तुम्ही पापड करू शकता. मी शक्यतो छोटेच बनवते, जास्त मोठे बनवत नाही. आता पापडाचं पीठ बघा छान असं प्रेस करून बघायचं, कुठेही कडा फाटत नाहीत, अगदी परफेक्ट पीठ आपलं शिजलेलं आहे. मी लाट्या करून घेतलेल्या आहेत काही. आता हे पापड मी ह्या मशीनमध्ये करणार आहे. तर मी असं प्लास्टिकचं पेपर घेतलेले आहेत दोन. तर माझ्याकडे हे मशीन आहे, तुमच्याकडे नसेल तर कसे करायचं तेही सांगते. तर मी ह्याला थोडंसं तेल लावलं, अगदी थेंबभर तेल लावायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आणि ही लाटी घेतली ना, हातावर चांगली मळून घ्यायची आणि त्यानंतर हे पापड असे बनवून घ्यायचे. तर प्रेस करायचं, एकदा झालं नाही तर दोनदा करायचं आणि मस्त हे पापड झालेलं आहे. तुमच्याकडे असं मशीन नसेल ना तर कसे पापड करायचे ते दाखवते. हातावर चांगलं पीठ मळून घेतलं, प्लास्टिकचा पेपर ठेवला. आता बघा तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे. त्यानंतर पुन्हा पेपर ठेवला, एखादी प्लेट असते घ्यायची प्लेट आणि छान असं प्रेस करून घ्यायचं. थोडंसं प्रेस करून घेतलं की छान असं गोल फिरवायचं, म्हणजे एकसारखा गोल होतो पापड. आणि जर कुठे पातळ जाड असेल तर तिथे एकसारखं करून घ्यायचं. छान असे पातळ पापड होतं, जास्त पातळ कागदासारखे केलं ना सुकल्यानंतर खूप पातळ होतात. तुम्हाला जसे आवडतं त्याप्रमाणे करा. तर हे बघा मी असे 2-3 पापड करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला डायरेक्ट प्लास्टिकच्या पेपरवरती बघा कसे करायचे तेही तुम्हाला सांगते. प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं तेल लावायचं, अगदी थोडंसं तेल लावलं तरी, नाही लावलं तरी चालेल, पण मी थोडंसं तेल लावते म्हणजे चिकटू नये म्हणून. आणि त्यानंतर लाटी ठेवली, त्यावरती पेपर ठेवला आणि प्लेटने असं प्रेस करायचं. हे बघा असं प्रेस करून असं डायरेक्टसुद्धा तुम्ही पापड हे करू शकता. अशा पद्धतीने मी सगळे पापड भरून घेतलेत, कारण की व्हिडिओ मोठा झाला तर तुम्ही बोर व्हाल. तर हे बघा पापड मी करून घेतलेत. आता सुकल्यानंतर बघूया हे पापड कसे झाले ते. बघा मस्त हिरवा कलर आलेला आहे, कुठेही कलर वापरलेला नाही आहे, मी पालकाचाच हिरवा नॅचरल कलर आलेला आहे. हे पापड मी एक दिवस घरामध्ये आणि एक 2 ते 3 तासासाठीच फक्त ऊन दिलेले आहे. मस्त हे पापड सुकतात, छान पापड झालेले आहेत बघा मस्त असे. आता हे पापड आपण तळून बघूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. मस्त बघा चौपट फुललेलं आहे आणि कलर बघा खूप मस्त आलेला आहे पापडाचा. आणि कुठेही पापड लाल झाला नाही आहे, पापड लाल झाला नाही पाहिजे, म्हणजे पापड खारचं प्रमाण आहे ना योग्य घ्यायचं, म्हणजे पापड लाल होत नाही आणि पापड तुटत नाही. म्हणजे मी ज्या टिप्स सांगितल्या तर तुम्हाला त्या फॉलो करा आणि त्यानंतर हे नक्की पापड करून बघा. अजून आपण भरपूर रेसिपी पाहणार आहोत पापडाच्या. तर हे पापड तळून झाल्यानंतर बघा मस्त अजूनही हिरवा कलर बघा किती छान झालेला आहे. आता पापड आपण एक तोडून बघूया. मस्त असे खुसखुशीत पापड झालेले, तोंडात टाकताच विरघळणारे पालकाचे पापड नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूयाच एक नवीन छान सोप्या रेसिपीसहित. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.